खरं आज 5 दिवसाचे बाप्पा जातात ते, खरं तर त्यांना जाण्याची म्हणजे इच्छा नाही आहे, पण आलेल्या प्रत्येकाला परत त्याच्या घरी पाठवायला पाहिजे. म्हणून आज आम्ही सर्व परिवार आमच्या बोडके परिवारतर्फे बाप्पाचं आनंदाने त्याचे विसर्जन करायला आलोय. नाही, दरवर्षी शैलेश दादा भोईर नेहमी खूप छान मंडप वगैरे सगळं छान करतात आणि सर्व इथल्या रहिवाशांना खूप फायदा होतो त्याचा. धन्यवाद दादांचं पण आणि तुमचं पण.
इथं फॅसिलिटी चांगली आहे, शैलेश भोईरची आहे. अजून आम्ही दरवर्षी इथेच येतो.
आमची भावना आहे, आमच्या गणपती बाप्पानं आमचं सर्वांचं कल्याण करावं आणि आम्हाला सुखी ठेवावं.
भावना म्हणजे असंच इच्छा झाली आहे ठेवायची म्हणून ठेवली आहे. मनात आलंय की गणपतीला ठेवायचंय. मी खूप मानते ह्यांना आणि खूप आनंद झालाय गणपतीला ठेवून. इच्छा पूर्ण झाली आहे माझी त्यामुळे मी ठेवली आहे गणपती इच्छा प्रमाणे.
गणपतीला.
सुविधा एकदम मस्त आहे. काय खूप आवडलंय की चांगलं आहे सुविधा वगैरे त्यांची.
सर्वप्रथम सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मागील 6 ते 7 वर्षापासून आम्ही अंबरनाथ नगर परिषद, सर्वोदयनगर शिवसेना शाखा आणि आमचं शैलेश भोईर मित्रमंडळ यांच्यामार्फत आम्ही हा कृत्रिम तलाव तयार करत आहोत. आपण दरवर्षी जेव्हा गणेशोत्सव असतो, गणपतीची एकदम मनोभावाने पूजा करत असतो, एकदम श्रद्धेने. आणि ज्यावेळेस विसर्जनाचा वेळ येतो त्यावेळेस कुठेतरी एका नाल्यात किंवा कोणत्या डबक्यात विसर्जन करणं हे खूप चुकीचं आहे. या संकल्पनेतून आम्ही मागील 6 वर्षापासून हे कृत्रिम तलाव तयार केलेलं आहे. तुम्ही बघत असाल तर याच्यात आपण MGB म्हणजे आपण पाणी पितो त्या पाण्यापासून ते पाणीच याच्यात भरलेलं आहे. त्यामुळे लोकांचा या कृत्रिम तलावामध्ये विसर्जन करण्याचा रिस्पॉन्स खूप प्रमाणात वाढलेला आहे. आणि त्याचप्रमाणे आम्ही लोकांना इथं एक सुविधा देखील, सुविधा नाही बोलण्यापेक्षा जे लोक मनापासून इथं विसर्जनाला येतात त्यांना एक चांगल्या प्रकारचा एक आजूबाजूचा माहोल तयार झाला पाहिजे, त्या हिशोबात आम्ही या कृत्रिम तलावाची निर्मिती केलेली आहे. भाविकांसाठी आम्ही दरवर्षीप्रमाणे ज्यावेळेस 1.5 दिवसाचे गणपती विसर्जन झाले त्या दिवशी मला वाटतं 228पेक्षा जास्त मूर्ती विसर्जन झालेत आणि जेवढे भाविक येतात त्या भाविकांना आम्ही नाश्त्याची सोय केलेली असते. आज 5वा दिवस आहे. आज 5व्या दिवशी देखील आम्ही भाविकांसाठी नाश्त्याची सोय आणि थोडासा असं मनोरंजनाचं ते बेंजो वगैरे ठेवलेले आहेत. 7व्या दिवशी पण सर्व जेवढे भाविक येतील त्यांना एक नाश्त्याची आणि करमणुकीसाठी, कारण 7व्या दिवशी गौरी गणपतीचं विसर्जन होतं, तर त्या दिवशी आम्ही एक ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. आणि अनंत चतुर्थी 11व्या दिवशी देखील आपण भाविकांसाठी नाश्त्याची आणि दुसरा एक आपला दादूस यांचा ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. कारण जेणेकरून जे भाविक इथं गणपती विसर्जनाला येतात त्यांना काहीतरी थोडंफार मनोरंजनाचं झालं पाहिजे, या उद्देशाने आम्ही ही सर्व सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. 1.5 दिवसाला आपण 228पेक्षा जास्त गणपती मूर्तीचं विसर्जन केलेलं आहे आणि त्यापेक्षा आपण 2.5 दिवसाला देखील मला वाटतं 50 ते 55 मूर्ती विसर्जन झाल्यात. आणि आज 5वा दिवस आहे. 5व्या दिवशी माझा अंदाज 300 ते 350 मूर्ती विसर्जन होतं.